काय परिस्थिती आहे बीड जिल्ह्यातील आज?
आज 15 दिवस झालं बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी चालू आहे. मुसळधार किंवा मुसळधारपेक्षा अतिमुसळधार पावसाची परिस्थिती सध्या. शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि हे गावचा मुख्य पूल आहे, गावचा मुख्य पूल पूर्णतः वाहून गेलेला आहे आणि आज रोजी प्रचंड हाल आहे. गावाचा संपर्क तुटला आहे, ते पाहू शकता तुम्ही. तिकडले लोक तिकडं आहेत, तिकडले लोक तिकडं आहेत. ह्या पद्धतीनं आज सध्या अशी परिस्थिती की गावामध्ये तिकडलं तिकडं जाता येत नाही, तिकडलं इकडं जाता येत नाही. आणि आपल्या माजलगाव मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी असतील की त्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस प्रत्येक आश्वासने देत होते, तुम्हाला पूल देऊ, तुम्हाला काय देऊ, किंवा प्रत्येक कुटुंबासोबत इथं गावात येऊन पाया पडत होते लोकांच्या, मतदान द्या आम्हाला, सहकार्य करा. आज कमीत कमी कुटुंबासोबत नका येऊ, पण कमीत कमी आमच्या भेटीसाठी वैयक्तिक तुम्ही तरी या आणि हे आमचे प्रश्न असतील ते सोडवावे, तेवढीच आमची अपेक्षा आहे आमदाराकडून.
आपल्या पिकाची काय अवस्था आहे शेतातल्या?
शेतातलं पीक टोटल आज एक माझी शेती आहे, नदीच्या बाजूलाच आहे, 1 एकर शेती अशी पूर्ण वाहून गेली आहे, माती सुद्धा राहिली नाही, कापूस तर सगळा गेलायच गेलाय. आणि माझीच म्हणून नाही, प्रत्येक जणाची शेती आज भयवाह परिस्थिती आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. कुणाचे कापूस आहे, कुणाचा ऊस आहे वाहून गेलाय. कापसाच्या बोंडाची परिस्थिती आज तुम्ही बघू शकतात काय आहे ती. हे सगळं भयवाह शेतकऱ्याची परिस्थिती. शासनानं किंवा आमच्या माजलगाव मतदारसंघाच्या आमदारांनी हे आम्हाला न्याय देण्याचं काम करावं, हीच विनंती आहे आणि ही अपेक्षा आहे आमची. आम्ही मतदान करून आम्ही त्यांना लोकसभा विधानसभेवर पाठवलंय, त्यांनी हे आमचे प्रश्न ते प्रश्न मार्गी लावण्याचं काम त्यांनी करावं ही अपेक्षा आहे आणि आमच्या गावाला येऊन भेट द्यावी कमीत कमी.